नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव मोहन लक्ष्मणराव वेटकर, गाव आहे धर्मापुरी, खरेदीदाराचे नाव आहे महादेव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. त्यानंतर सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, खरेदीदाराचे नाव आहे स्वास्तिक, कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे अशोक चंद्रभान रणसिंगे. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार पाचशे वीस रुपये. तारीख आहे तेरा पाच दोन हजार चोवीस. त्यानंतर सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, तारीख आहे तेरा पाच दोन हजार चोवीस. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे तोलोबा तुकाराम मगर, गाव आहे हिस्सी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार पाचशे तीस रुपये. सौदापट्टी कृ कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे दत्ता ज्ञानोबा काळे, गाव आहे देऊळगाव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार पाचशे साठ रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव. कापूस भावात आता वाढ बघायला मिळत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.